मग
आता तुम्ही तुमच्या ई वॉर्ड बद्दल स्पेसिफिक बोलताय, यामध्ये ह्या म्हणजे आता हे रॅकेट झालं आणि हा चाललेला एक मोठा घोटाळा आहे, तर कोण कोण याच्यामध्ये सहभागी आहेत?
हम्म. हम्म. हम्म.
तुम्ही त्या कर्मचाऱ्यांच्या पदासकट, त्या अधिकाऱ्यांच्या पदासकट त्यांची नावं सांगाल तर देखील ते देखील बाहेर येऊ दे.
हम्म. हा, आहे ना साहेब, आता सर्व मुकादम असतात.
बोला. हम्म.
नंतर त्यांच्या संगती जिओ असतात.
हम्म.
आता सध्या आमचे जिओ आहे एक, आमची मॅडम आहे एक सुप्रिया शिर्के म्हणून, ज्यांनी मला मारलाय, माझ्यावरती हात उचलला.
हम्म. हम्म. हा तो व्हिडिओ व्हायरल झालाय, तो आम्ही आता या बातमीमध्ये लावणारच आहोत.
तर
तो तुम्हाला मारहाण झालेली आहे, तो व्हिडिओ बराच फिरला, त्याच्याबद्दल इतर न्यूज वर्तमानपत्रात पण बातम्या छापून आलेल्या आहेत.
हा हा हम्म हम्म. त्यांच्या
बोला पुढे.
त्यांच्या हातात आहे.
हम्म.
त्यांच्या पुढे त्यांच्या वरती सुपरवायझर असतात.
हा.
सुपरवायझर वरती AHS असतात. जे मेन जे आमचे आहे ना मिस्टर शेखर बांगर, ते मेन मेन म्हणजे ते हे सर्व चालवतात, सर्व मॅनेजमेंट सर्व त्यांच्या हातात सर्व असतं, म्हणजे सुपरवायझरच्या हातात सर्व.
हम्म. अच्छा. अच्छा. हम्म.
हे सर्व पाकिट सर्व वर ते खालपर्यंत सर्वांना पाकिट जातात त्याच्यामध्ये.
म्हणजे तुमचं म्हणणं की हा जो जमा होणारा पैसा आहे हा वरच्या अधिकाऱ्यांपासून.
एक चौकीतला कमी कमी 2-3 लाख रुपये जमा होतो साहेब.
अच्छा.
असं 24 वॉर्ड मध्ये किती चौकी आहे तुम्ही विचार करा साहेब. आणि ते एवढं मोठं ते कारोबार चाललाय इकडे, त्यांचा काळा बाजार चाललाय एवढा मोठा.
हम्म.